डोंबिवलीतील एमआयडीसीमध्ये लागलेल्या आगीत काही जण जखमी झाले आहेत, त्यांना रुग्णालयात दाखल केलं गेलंय आणि त्यांच्यावर उपचार सुद्धा सुरू आहेत. डोंबिवली येथील एमआयडीसी परिसरात केमिकल कंपनीला आग लागलेली आहे आणि या केमिकल कंपनीमध्ये काही जण अडकले होते. ही दृश्य आपण पाहतोय. त्यांना
मी कुठे झालं? तुमच्या कंपनीचं नाव काय आणि ह्या कुठं कुठल्या कंपनी झाले स्फोट? तुम्ही त्या फॅक्टरीत होते कामाला? हे आता जे स्फोट झालं तिकडे मी कुठे झालं? तुमच्या कंपनीचं नाव काय आणि ह्या कुठं कुठल्या कंपनी झाले स्फोट? तुम्ही त्या फॅक्टरीत होते कामाला? हे आता जे स्फोट झालं तिकडे मी कुठे झालं? तुमच्या कंपनीचं नाव काय आणि ह्या कुठं कुठल्या कंपनी झाले स्फोट?
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किशोर पगारे आपल्या सो-, सोबत जोडले आहेत. किशोर, आत्ताचे अपडेट काय आहेत?
आताची अपडेट अशी आहे की जे जखमी आहेत त्यांना एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे, काहींना आर आर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता इथे डॉक्टर श्रीकांत शिंदे सुद्धा आलेले आहेत. इकडून डॉक्टर श्रीकांत शिंदे सुद्धा आलेले आहेत. माझ्यासोबत आपल्या चर्चा करायला एक माझ्यासोबत चर्चा करायला वैशाली दरेकर आहेत. एक मिनिट, आपण वैशाली दरेकर यांच्याशी चर्चा करणार आहोत. मॅडम, काय सांगाल की कशा प्रकारची ही जी घटना घडलेली आहे, याकडे कसं कशा दृष्टिकोनातून पाहताय?
नाही, मला असं वाटतं की ही अतिशय भयानक अशी घटना आहे. याच्या अगोदर देखील इथे स्फोट झालेले आहेत, तरी देखील उपाययोजना केल्या गेल्या नाहीयेत, सेफ्टी मेजर्सचा वापर केला जात नाहीये आणि याच्याकडे लक्ष देत नसल्यामुळे माझं असं म्हणणं आहे की मी मागणी करते की उद्योग मंत्र्यांनी तडीक राजीनामा राजीनामा द्यावा ताबडतोब.
उद्योग मंत्र्यांनी तडीक राजीनामा द्यावा अशी त्यांची मागणी आहे. ह्या ज्या उबाठाच्या आपला उमेदवार होत्या आणि अशा प्रकारे ही जी घटना घडलेली आहे डोंबिवलीमध्ये भयानक घटना घडलेली आहे. पंधरा जणांचा आतापर्यंत मृत्यू झाल्याचं समजतंय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणात लोक जखमी झालेले आहेत, त्यांना आता एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. अंबर नावाची जी कंपनी किंवा अमुदान नावाची ज्या केमिकल फॅक्टरी आहेत यांची सामूहिक आग लागलेली आहे आणि या सामूहिक आग लागल्यामध्ये केमिकलच्या फॅक्टरी होत्या त्यातून मोठे ज्वलंत स्फोट झाले आणि त्याचे जे आगीचे लोळ आहे ते आकाशात अजूनही उडत आहेत. मोठ्या प्रमाणात असा जो स्फोट झालेला आहे त्याचे जे पदार्थ होते त्या बॉयलरचा बॉयलरचे तुकडे ते लोकांच्या जवळजवळ तीन किलोमीटर पर्यंत लोकांच्या त्या उडालेल्या आहेत आणि लोकांच्या घराच्या काचाबिचा फुटलेल्या आहेत. नागरिक हे भयभीत झालेले आहे, परंतु प्रशासनाने कुठेतरी आता त्यावर अंकुश मिळवण्याचं काम करतंय. अग्निशमन दलाच्या गाड्या त्या इथे दाखल झालेल्या आहेत, त्यानंतर अँब्युलन्स इथे आलेले आहेत. प्रशासन आता खडबडून जागा झालेलं आहे. मात्र ह्या ज्या घटना घडतात याकडे गांभीर्याने पाहिलं का बात नाही हा प्रश्न इथे निर्माण झालेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शंकर जाधव, मी किशोर पगारे, जय महाराष्ट्र न्यूज, डोंबिवली.
किशोरजी, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.